नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओचा विषय आहे पेरताना तण नसेल तरी तणनाशक वापरावं का? यावर्षी जवळपास सगळीकडे पाऊस पडला आणि त्यामुळं शेतांमध्ये तण निघून आले, नंतर पावसात खंड पडला, शेतकऱ्यांनी चांगली मशागत करून तण कंट्रोल केले, पण ही मशागत केल्यानंतर खालचं तणाचं बी हे वर आलेलं आहे आणि सध्या ते उगवलेलं नाही. आपण पेरणी करताना पेरणी केल्यानंतर पाऊस पडल्यानंतर ते परत खाली जे तणाचं बी होतं ते जे वरती आलं ते परत निघणार आहे. त्यामुळे जे शेतकरी मला पेरणी झाल्यानंतर उगवण पूर्व तणनाशक वापरत वापरण्याचा विचार करत होते, जसं सोयाबीनमध्ये अमोनिया असेल किंवा कापसामध्ये हेक असेल, तर त्यांनी ते तणनाशक वापरावं, कारण ते खालचं बी जे वरती आलंय ते काही दिवसातच उगवत उगवणार आहे. त्यामुळं पेरणी झाल्याबरोबर उगवणपूर्व तणनाशक त्यांनी वापरायला हरकत नाही. किंवा ज्या शेतकऱ्यांना उगवणपूर्व तणनाशक वापरायचं नाही, उगवण पश्चात तणनाशक वापरायचं, अशा शेतकऱ्यांनी उगवण पश्चात तणनाशक वापरावं. मात्र एकदा कंट्रोल केलेलं तण परत येणार नाही असं नाही, कारण आपण जेव्हा मशागत करतो तेव्हा खालचं तणाचं बी हे वरती येतं आणि काही दिवसांना ते ओलावा मिळाल्यानंतर उगवतं.